जय जय रघुवीर समर्थ. दासबोधातील सातव्या दशकातील दहावा समास देहांत निरूपण. या समासात समर्थ रामदास स्वामींनी सांगितले की मरण हे सत्य आहे, पण ते आत्म्याचे नव्हे, देहाचे आहे. म्हणून साधकाने देहाभिमान सोडून आत्मस्मरणात राहावे. असे झाल्यास देहांत झाला तरी आत्मा मुक्त व आनंदी राहतो. अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. मिथ्या तेची झाले सत्य, सत्य तेची झाले असत्य, माया विभ्रमाचे कृत्य, ऐसे असे पाहता श्रीराम. सत्य कळाया कारणे, बोलिली नाना निरूपणे, तरी उठे ना धरणे असत्याचे श्रीराम. असत्यंतरी बिंबले, न सांगता ते दृढ झाले, सत्य असोन हरपले, जेथील तेथे श्रीराम. वेदशास्त्रे पुराणे सांगती, सत्याचा निश्चयो करीती, तरी नये आत्मप्रचिती सत्यस्वरूप श्रीराम. सत्य असोन आच्छादले, मिथ्या असोन सत्य झाले, ऐसे विपीर विपरीत वर्तले देखत देखता श्रीराम. ऐसे मायेची ऐसी मायेची करणी, कळो आली तत्क्षणी, संत संगे निरूपणी विचार घेता श्रीराम. मागा झाले निरूपण, देखिले आपणासी आपण, तेने बाणली खुन परमार्थाची श्रीराम. तेने समाधान झाले, चित्त चैतन्य मिळाले, निज स्वरूपे ओळखिले निज वस्तूसी श्रीराम. प्रार प्रारब्धे टाकिला देहो, बोधे फिटला संदेहो, आताची पडो अथवा राहो मिथ्या कलेवर श्रीराम. ज्ञानियांचे जे शरीर, ते मिथ्यत्वे निर्विकार, जेथे पडे तेची सार पुण्यभूमी श्रीराम. साधू दर्शने पावन तीर्थ, पुरती त्यांचे मनोरथ, साधू न येता जिने व्यर्थ, तया पुण्यक्षेत्रांचे श्रीराम. पुण्य नदीचे जे तीर, तेथे पडावे हे शरीर. हा इतर जनांचा विचार, साधू तोची नित्यमुक्त श्रीराम. उत्तरायण ते उत्तम, दक्षिणायन ते अधम, हा संदेही वसे भ्रम, साधू तो निसंदेही श्रीराम. शुक्ल पक्ष उत्तरायण, गृही दीप दिवा मरण, अंती रहावे स्मरण गती कारणे श्रीराम. इतुके न लगे योगी आसी, जो तो जिताची मुक्त पुण्यराशी, तिलांजली पाप पुण्यासी दिधली तेने श्रीराम. देहाचा अंत बरा झाला, देह सुखरूप गेला, त्यास म्हणती धन्य झाला अज्ञान जन श्रीराम. जनांचे विपरीत मत, अंती भेटतो भगवंत, ऐसे कल्पून घात करीती आपुला स्वये श्रीराम. जिता सार्थक नाही केले, व्यर्थ आयुष्य निघून गेले, मुळी धान्याची नाही पेरिले, ते उगवेल कैसे श्रीराम. जरी केले ईश्वर भजन, तरी तो होईजे पावन, जैसे व्यवहारिता धन राशी माथा लाभे श्रीराम. दिधल्याविन पाविजेना, पेरिल्याविन उगवेना, ऐसे हे वाक्य जना ठाऊकेची आहे श्रीराम. न करिता सेवेच्या व्यापारा, स्वामी समणे कोठे मुशारा, तैसे अंती अभक्त नरा, स्वहित न घडे श्रीराम. जिता नाही भगवत भक्ती, मेल्या कैची होईल मुक्ती, असो जे जे ऐसे करीती, ते ते पावती तैसेची श्रीराम. एवं न करिता भगवत भजन, अंती न होईजे पावन, जरी आले बरवे मरण, तरी भक्तिविना अधोगती श्रीराम. म्हणून साधूचे साधूने आपुले, जीत असताच सार्थक केले, शरीर कारणी लागले, धन्य त्याचे श्रीराम.
जे का जीवनमुक्त ज्ञानी, त्यांचे शरीर पडो रानी अथवा पडो स्मशानी, तरी ते धन्य झाले श्रीराम. साधूंचा देह खितपला अथवा श्वानादिकी भक्षिला, हे प्रशस्त न वाटे जनाला, मंदबुद्धिस्तव श्रीराम. अंत बरा नव्हेची म्हणून कष्टी होती तर जन, परिते बापुडे अज्ञान नेनती वर्म श्रीराम. तो जन्मलाची नाही ठाईचा, त्यास मृत्यू येईल कैचा, विवेक बळे जन्म मृत्यूचा घोट भरिला जेने श्रीराम. स्वरूपानुसंधान बळे सगळीच माया नाडळे, तयाचा पार न कळे ब्रह्मादिकाशी श्रीराम. तो जितची असता मेला, मरणास मारून जियाला, जन्म मृत्यू न स्मरे त्याला विवेक बळे श्रीराम. तो जनी दिसतो परी वेगळा, वर्तता भासे निराळा, दृश्य पदार्थ त्या निर्मळा, स्पर्शलाची नाही श्रीराम. असो ऐसे साधू जन, त्यांचे घडलिया भजन, तेने भजने पावन इतर जन होती श्रीराम. सद्गुरूंचा जो अंकित साधक, तेने केलाच करावा विवेक, विवेक केलिया तर्क फुटे निरूपणी श्रीराम. हेची साधकासी निरवणे, अद्वैत प्रांजळ निरूपणे, तुमचेची समाधान बाने साधूच ऐसे श्रीराम. जो संतांशी शरण गेला, तो संतची होऊनी खेला, इतर जना उपयोगाला कृपाळूपणे श्रीराम. ऐसे संतांचे महिमान, संत संगे होते ज्ञान, सत्संगा परते साधन अनेक नाही श्रीराम. गुरु भजनाचे नि आधारे, निरूपणाचे नि विचारे, क्रिया शुद्ध निर्धारे पाविजे पद श्रीराम. परमार्थाचे जन्मस्थान, तेची सद्गुरूचे भजन, सद्गुरु भजने समाधान अकस्मात बाने श्रीराम. देह मिथ्या जाणोनी जीवे, याचे सार्थकची करावे, भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूंचे श्रीराम. शरणागताची वाहे चिंता, तो एक सद्गुरु दाता, जैसे बाळका वाढवी माता नाना यत्ने करुणी श्रीराम. यस्य देवे परा भक्तिर्यथा देवे तथा गुरौ, म्हणून सद्गुरूचे भजन जयास घडे तोची धन्य. सद्गुरु विन समाधान अनेक नाही श्रीराम. सरली शब्दाची खटपट, आला ग्रंथाचा शेवट. येथे सांगितले स्पष्ट सद्गुरु भजन श्रीराम. सद्गुरु भजना परते काही, मोक्षदायक दुसरे नाही. जयास नमने ती अवलोकावी गुरुगीता श्रीराम. तेथे निरूपिले बरवे पार्वती प्रती सदा शिवे. या कारणे सद्भावे सद्गुरु चरण सेवावे श्रीराम. जो ये ग्रंथीचा विवेक विवंचून पाहे साधक, तयास सापडे एक निश्चयो निश्चयो ज्ञानाचा श्रीराम. ज्या ग्रंथी बोलिले अद्वैत, तो म्हणू नये प्राकृत. सत्य जाणावा वेदांत अर्थाविषयी श्रीराम. प्राकृते वेदांत कळे, सकळ शास्त्री पाहता मिळे, आणि समाधान निवळे अंतर्यामी श्रीराम. ते प्राकृत म्हणू नये, जेथे ज्ञानाचा उपाय. मूर्खासी हे कळे काय, मरकटा नारळी केळे जैसे श्रीराम. आता सोहे बोलणे, अधिकार परत्वे घेणे. शिंपी मधील मुक्त उणे म्हणू नये श्रीराम. जेथे नेती नेती म्हणती श्रुती, तेथे न चले भाष्य व्युत्पत्ती. परब्रह्म आदि अंती अनिर्वाच्य श्रीराम. हरि ओम तत्सद इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सप्तम दशके देहातीत निरूपणं नाम दशम समासः. जय जय रघुवीर समर्थ. दशक सातवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.